आज आपण एकदम पातळ दुधापासून फक्त पंधरा मिनिटात घट्ट असं दही बनवणार आहोत तेही कुकरमध्ये जनरली जी पद्धत आहे ओवरनाईट दही ठेवण्याची दही लाग यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा इथे मी एक कप दूध घेतलेला आहे या दुधाची जी क्वांटिटी आहे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता हा मी मोठा कप घेतलेला आहे यामध्ये आपले जे चहाचे कप असतात ते दोन कप यामध्ये बसतात सो so, अशा प्रकारे जर तुम्ही त्या कपाने मापायला गेला तर तुम्हाला दोन कप दूध घ्यायचं आहे त्याच्यानंतर तुम्हाला दिसत असेल बघा हे खूप असं पातळ दूध आहे कधी कधी काय होतं दूधवाला आपल्या घरी दूध देऊन जातो पण ते कधीकधी खूपच पातळ असं त्याचं दही बिलकुल असं लागत नाही सो याच पातळ दुधापासून फक्त पंधरा मिनिटात दही कसं लावायचं हे आज आपण बघत आहोत तर यासाठी हो। यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर या दुधामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढायचं आहे सो सगळ्यात पहिल्यांदा हे दूध आपल्याला उकळवून द्यायचं आहे दोन ते तीन मिनिटे सो आता हे उकळायला सुरुवात झालेली आहे आता आपण हे बाजूला ठेवत दुसरी रेसिपी करत आहोत म्हणजेच या रेसिपीचा अर्धा पाठ करत आहोत याच्यासाठी इथे मी दोन मातीचे मडके घेतलेले आहेत छोटे छोटे आहेत तुमच्याकडे जर मोठे असतील तर तुम्ही ते मोठे घेऊ शकता तुम्हाला वाटत असेल की हे संक्रांतीचे मडके आहेत तर नाही हे पक्के भाजलेले मडके आहेत तुमच्याकडे जर संक्रांतीचे असेल ते घेऊ शकता पण ते कच्चे मडके असतात त्यामुळे त्याला वास येतो हे मी पक्के मडके भाजलेले मडके घेतलेले आहेत अशा प्रकारे याच्यानंतर आपल्याला दोन चमचे दही घ्यायचं आहे हे दही घेताना तुम्ही पातळ दही घेऊ हो शकता किंवा घट्ट असं घेतलं तरीही चालेल त्याच्यानंतर हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे जेणेकरून त्याचा एक आपल्याला स्मूथ अशी पेस्ट तयार झाली पाहिजे त्यामध्ये बिलकुल गाठी नाहीत राहिल्या पाहिजे अशा प्रकारे तुम्हाला ते फेटून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल खूप स्मूथ असं हे दही तयार झालेलं आहे याच्यानंतर आपण जी दोन मडकी घेतलेली आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला एक ब्रश घ्यायचा आहे जो आपण तेल लावण्यासाठी वापरतो तो हा ब्रश आहे त्याच्यानंतर हा जो ब्रश आहे तो या आपल्याला दह्यामध्ये डीप करायचा आहे डीप करायचा आहे म्हणजे दही त्या ब्रशला लावून घ्यायचा आहे दही लावून झाल्यानंतर तो जो ब्रश आहे तो या मडक्यांच्या आतल्या बाजूला फिरवून घ्यायचा आहे उद्देश असा आहे की हे जे दही आहे ते सगळं मडक्याच्या आतल्या बाजूला लागलं पाहिजे जेणेकरून आपलं घट्ट दही लागण्यास मदत होते जर तुमच्याकडे असं मातीचं मडकं नसेल आणि जर तुमच्याकडे स्टीलचं एखादं भांडं असेल तुम्ही त्यातसुद्धा हे घट्ट दही लावू शकता पंधरा मिनिटात तर तुम्हाला वाटत असेल की जे आपल्याकडे स्टीलचं किंवा जर्मलचं कोणतंही भांडं असेल त्याच्यासुद्धा आतल्या बाजूने असं लावायचं का तर नाही कारण हे मातीचं मडकं असल्यामुळे ते पाणी शोषून घेतं स्टीलच्या भांड्यामध्ये तशी काही प्रोसिजर आपल्याला करायची नाही अशा प्रकारे आता आपलं हे दही लावून झालेलं आहे हे हो आता आपण साईडला ठेवणार आहोत तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान असा पण दह्याने ते ग्रीस केलेलं आहे इथे आता तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि जे या दुधामध्ये एक्स्ट्राचं पाणी होतं ते निघून जायला सुरवात झालेली आहे दुधाची क्वांटिटी कमी झालेली तुम्हाला दिसत असेल ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती अशा प्रकारे आता हे दूध आपलं एकदम आटलेलं आहे म्हणजे यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते निघून गेलेलं आहे याच्यानंतर आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे जेव्हा तुमचं दुधातलं पाणी निघून जातं तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे जर तुमचं दूध याच्यापेक्षा पातळ असेल तर तुम्हाला पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागू शकतो याच्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा दही टाकायचं आहे पण हे दही टाकताना गॅस पूर्णपणे आपल्याला बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतरच हे दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे दही घालून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये कुठल्याच गाठी राहणार नाही ना त्याच्यानंतर हे दही हे जे दूध आहे ते आपल्याला थंड करायचं आहे थंड म्हणजे रूम टेम्परेचरला जसं असं तसं करायचं आहे आणि त्याच्यानंतर परत एक चमचा आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील याच्यानंतर हे आता आपण छान असं दही यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे जास्त वेळ लागत नाही दही बनवण्यासाठी फक्त पंधरा मिनिट आपण बनवू शकतो कारण अचानक आपल्या घरी पाहून येतात किंवा आपण एखाद्या दिवशी दही लावायचं विसरून जातो तेव्हा आपण काय करायचं सो अशा प्रकारे तुम्ही पंधरा मिनिटात लागणारं दही बनवू शकता याच्यानंतर हा जो मटका आहे त्यामध्ये आपण दही लावून घेतलं होतं तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे ते जे दह्यामधलं पाणी होतं ते मटक्याने शोषून घेतलेलं आहे तुमच्याकडे जे एखादा मातीचं कुल्लड असेल तुम्ही त्यातसुद्धा लावू शकता किंवा एखादं मातीचं भांडं असतं भाजी बनवण्याचं त्यातसुद्धा तुम्ही, तुम्ही लावू शकता तुम्हाला दिसत असेल मी एक कप सुरुवातीला दूध घेतलं होतं त्याची क्वांटिटी किती झालेली आहे कारण त्यामध्ये एवढं सारं पाणी होतं ते आपण आटवून घेतलेलं आहे सो जे शिल्लक राहिलेलं दूध आहे ते आपल्याला या मटक्यामध्ये ओथून घ्यायचं आहे अशा प्रकारे हे थोडीशी जागा ठेवून आपल्याला दूध ओतायचं आहे काटोकाट भरायचा नाही नाहीतर ते सांडलं जाईल त्याच्यानंतर एक ॲल्युमिनियम फॉईलचा चौकोनी शेपचा आपल्याला एक पीस घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हे जे मडक्याचं तोंड आहे ते अशा प्रकारे आपल्याला या पेपरने बंद करायचं आहे जेणेकरून ही जी ॲल्युमिनियम फॉईल आहे आतली गर्मी बाहेर येऊन देत नाही जेणेकरून आपलं दही लागण्यास मदत होते लगेच सो अशा प्रकारे ही पेपर फॉईल लावून झालेली आहे हे साईडला ठेवूया वे थोडा वेळ त्याच्यानंतर आपल्याला इथे कुकर घ्यायचा आहे जर तुमच्याकडे कुकर नसेल तुम्ही पातेल्यामध्ये केलं तरीही चालेल काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यानंतर यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी ओतायचं आहे हे पाणी आपल्याला सगळ्यात सगळ्यातपर्यंत गरम करायचं आहे याच्यानंतर ही जी प्लेट आहे अशा प्रकारची होल्सवाली ती तुम्ही यामध्ये घालायची आहे जेणेकरून ती रेसिपी करायला आपल्याला सोपं जाईल तुमच्याकडे जर नसेल तर तुमच्याकडे एखादी प्लेट असेल ती तुम्ही पालती ठेवली तरीही चालेल पाणी उकळून झाल्यानंतर तुम्हाला दिसत असेल पाणी छान असं उकळायला लागलेलं आहे त्याच्यानंतर हा जो, जो मटका आहे तो आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे बरोबर तुम्ही मधोमध ठेवू शकता हा मी खूप मोठा कुकर घेतलेला आहे जर तुमच्याकडे बारीक असेल तुम्ही बारीकसुद्धा घेऊ शकता फक्त तुमच्या मडक्याच्या आकाराचा पाहिजे आकारापेक्षा मोठा त्याच्यानंतर शिट्टी काढून घ्यायची आहे लक्षात ठेवा शिट्टी काढायची आहे आणि पंधरा मिनिटे तुम्हाला असंच मध्यमाचेवरती कुकर ठेवायचा आहे त्याच्यानंतर कुकर पंधरा मिनिटानंतर लगेच उघडायचा नाही तो थंड होऊ द्यायचा आणि मगच उघडायचा आहे तुम्हाला दिसत असेल बघा हा मी पंधरा मिनिटानंतर थंड होऊन दिला आणि मगच उघडलेला आहे फक्त थोडीशी जाते यामध्ये वाफ शिल्लक आहे सो तुमच्या हातालासुद्धा भाजणार नाही आणि वाफ लागणार नाही तुम्हाला गरम गरम जेव्हा हे मडकं तुम्ही कुकरमधून बाहेर काढता त्याच्यानंतर सुद्धा ह्याला थंड होऊ द्यायचं आहे जसं रूम टेम्परेचर असं त्याप्रमाणे तुम्हाला हे थंड करायचं आहे आणि मगच तुम्ही यातलं दही काढायचं आहे कारण गरम गरम तुम्ही दही काढायला गेलात ना तर ते एकदम पाण्यासारखं तुम्हाला निघून येईल सो ते थंड करूनच काढायचं आहे जेणेकरून ते छान असं सेट झालेलं असतं अशा प्रकारे हे दही तुम्ही नक्की घरी बनवा एकदा ट्राय करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती सो ही रेसिपी सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे सो चला तर मग लाईक शेअर आणि कमेंट करा चला तर मग भेटा